ज्या पद्धतीने मुख्यमंत्री पदावरून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पाय उतार व्हावे लागले, त्यांच्याच जवळच्या सहकाऱ्यांनी थेट बंडखोरी करत भारतीय जनता पक्षाच्या ताकदीपुढे आता उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना एकटं पाडण्यासाठी जी खेळी खेळली होती ती खेळी मात्र सामान्य जनता यशस्वी होताना दिसू देत नाहीयेत. जनतेच्या मनामध्ये पडलेला जो संभ्रम होता आणि आम्ही हिंदुत्वाचे विचार आणि बाळासाहेबांची शिवसेना ही पुढे घेऊन जातोय असे सांगणाऱ्यांनाच आता काँग्रेसच्या आयारामांचा प्रचार करणे म्हणजे काँग्रेसचे लोक चालतील मात्र काँग्रेसचा पक्ष चालत नाही. राष्ट्रवादीमध्ये भ्रष्टाचार करणारे अजित पवार चालतील पण शरद पवार चालणार नाहीत. शरद पवारांपेक्षा जास्त भ्रष्टाचाराचे आरोप अजित पवारांवरती आहेत, मात्र त्यालाच भारतीय जनता पक्षाने सोबत घेतले. तर दुसरीकडे ठाण्याच्या बालेकिल्ल्यातूनच ही जागा सुद्धा आता भारतीय जनता पक्षाने घेतलेली आहे. दुसरीकडे 13 खासदारांना सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तिकीट मिळवता आलेलं नाही आणि जो शब्द दिला होता मी शेती करेल एक जरी पडला तर आता त्यांच्यावरती याच शब्दामुळे टीका होते. तर दुसरीकडे कल्याण आले पण ठाणे गेले आणि मुख्यमंत्र्याचा बालेकिल्ला या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा एक नेता ही जागा लढवणार आहे. जवळपास डॉक्टर संजीव नाईक यांना या ठिकाणचं तिकीट निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. त्या म्हणजेच शिंदे गटाचे तिकीट सुद्धा भारतीय जनता पक्षच ठरवतोय अशीच सध्या जोरदार राजकीय चर्चा चालू आहे.